ज्यांच्याकडून आदर्श घ्यावा असे बरेच पराक्रमी वीर हिंदुस्थानातील अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात चमकले. त्या सर्वांमध्ये असामान्य पराक्रम गाजवणाऱ्या झाशीच्या राणी लक्ष्मीबाई, त्यांच्याच अल्पचरित्रावर हा व्हिडिओ. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांचे व्यवस्थापक मोरोपंत तांबे व भागीरथीबाई या दाम्पत्याच्या पोटी एकोणावीस नोव्हेंबर अठराशे पस्तीसला राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म झाला. मोरोपंतांनी त्यांचे नाव मणिकर्णिका ठेवले. ते प्रेमाने तिला मनू म्हणत. मनू रूपाने देखणी व हुशार होती. मनू तीन चार वर्षांची असतानाच तिच्यावर मातृवियोगाचे दुःख कोसळले. ती पुढे ब्रह्मावर्त येथे दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या आश्रयास गेली. ब्रह्मावर्ता येथील वाड्यात नानासाहेब पेशवे आणि आपले बंधू रावसाहेब यांच्यासोबत राहून मनूने तलवार, दांडपट्टा व बंदूक चालवणे त्याचप्रमाणे घोडदौडीचे शिक्षण घेतले. मनूने युद्धकलेचेही शिक्षण घेऊन त्यातील पेच आत्मसात केले. मोडी अक्षर ओळख आणि लेखन वाचन मनूने त्यांच्यासमवेत शिकून घेतले. वयाच्या सातव्या वर्षी अठराशे बेचाळीस साली मनूचा विवाह झाशी संस्थानाचे संस्थापक गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी थाटामाटात पार पडला. मोरोपंत तांबे यांच्या मनू विवाहित होऊन झाशीच्या राणी म्हणून संबोधल्या जाऊ लागल्या. विवाहानंतर त्यांचे नाव लक्ष्मीबाई असे ठेवण्यात आले. सन अठराशे एक्कावन्नमध्ये राणी लक्ष्मीबाई यांच्या पोटी एक पुत्ररत्न जन्मले. गादीला वारस मिळाला म्हणून गंगाधररावांना अत्यानंद झाला. पण तो तीन महिन्यांचा असतानाच काळाने त्याच्यावर झडप घातली. त्यामुळे राणी लक्ष्मीबाई व गंगाधरराव यांना पुत्रवियोगाचे दुःख सोसावे लागले. पुत्रवियोगाचा धक्का सहन न झाल्यामुळे प्रकृती खंगलेले गंगाधरराव काही महिन्यांतच संग्रहणीच्या विकारास बळी पडले. गंगाधररावांच्या इच्छेनुसार गादीला वारस म्हणून नेवाळकर घराण्याच्या वंशातील वासुदेव नेवाळकर यांचा मुलगा आनंदराव दत्तक घेऊन त्याचे नाव दामोदरराव ठेवले. दत्तक विधी झाल्यानंतर एकवीस नोव्हेंबर अठराशे त्रेपन्न रोजी दुपारी गंगाधररावांना मृत्यूने गाठले. पतीच्या जाण्याने वयाच्या अठराव्या वर्षी राणी लक्ष्मीबाई यांच्यावर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. सात मार्च अठराशे चोपन्न रोजी इंग्रजांनी एक राजघोषणा प्रसिद्ध करून झाशीचे संस्थान खालसा केले. राणी लक्ष्मीबाई या अन्यायामुळे जळफळत असतानाच इंग्रज अधिकारी मेजर एलिस लक्ष्मीबाई यांना भेटण्यासाठी आला. त्याने झाशी संस्थान संपुष्टात आणले गेल्याची राजघोषणा वाचून दाखवली. संतापलेल्या राणी लक्ष्मीबाई यांच्याकडे एलिसने परत जाण्याची अनुज्ञा मागताच चवताळलेल्या वाघिणीप्रमाणे त्या म्हणाल्या, मेरी झाशी नहीं दूंगी. हे ऐकून एलिस निघून गेला. अठराशे सत्तावन्नमध्ये जानेवारीत सुरू झालेल्या स्वातंत्र्ययुद्धाने दहा मे रोजी मिरत येथेही पेट घेतला. मिरतबरोबरच दिल्ली, बरेली पाठोपाठ झाशीही इंग्रजांच्या राजवटीतून स्वतंत्र झाली. झाशीतील इंग्रजांची सत्ता संपुष्टात आल्यावर राणी लक्ष्मीबाई यांनी तीन वर्षानंतर तेथील सूत्रे हाती घेतली. त्यानंतर त्यांनी इंग्रजांच्या संभाव्य हल्ल्यातून झाशीचे रक्षण करण्याच्या दृष्टीने सिद्धता केली. इंग्रजांनी लक्ष्मीबाई यांना जिवंत पकडून आणण्यासाठी सर ह्यू रोज याची नेमणूक केली.
वीस मार्च अठराशे अठ्ठावन्न रोजी इंग्रजांच्या सैन्याने झाशीपासून तीस मैलांवर आपल्या सैन्याचा तळ ठोकला व लक्ष्मीबाई यांना शरणागती पत्करावी असा निरोप पाठवला. मात्र शरणागती न पत्करता त्यांनी स्वतः झाशीच्या तटावर उभ्या राहून सैन्याला लढण्यास स्फूर्ती देण्यास सुरुवात केली. लढाई सुरू झाली. झाशीच्या तोफा इंग्रजांची दाणादाण उडवू लागल्या. तीन दिवस सतत लढाई करूनही झाशीच्या किल्ल्यावर तोफा डागता येत नसल्याने इंग्रजांनी फितुरीचा मार्ग अवलंबला. अखेर तीन एप्रिल रोजी इंग्रजांच्या सैन्याने झाशीत प्रवेश केला. सैन्याने झाशीतील लोकांची लुटालूट करण्यास सुरुवात केली. बालेकिल्ल्यातून राणी लक्ष्मीबाई यांनी शत्रूची फळी तोडून पेशव्यांस जाऊन मिळण्याचे ठरवले. रात्री निवडक दोनशे स्वारांनिशी आपल्या बारा महिन्याच्या दामोदरास पाठीशी बांधून जय शंकर असा जयघोष करून लक्ष्मीबाई या किल्ल्याच्या बाहेर पडल्या. इंग्रजांचा पहारा तोडून काल्पीच्या दिशेने त्यांनी मजल मारली. या दरम्यान त्यांचे वडील मोरोपंत त्यांच्या सोबत होते. फळी तोडून बाहेर जाताना इंग्रजांच्या फौजांबरोबर झालेल्या हातघाईच्या लढाईत मोरोपंत घायाळ झाले. इंग्रजांनी त्यांना पकडले आणि फाशी दिली. सतत चोवीस तास घोड्यावरची रपेट करून एकशे दोन मैल अंतर कापून राणी लक्ष्मीबाई काल्पीस जाऊन पोहोचल्या. पेशव्यांनी सर्व परिस्थिती ओळखून राणी लक्ष्मीबाई यांना सर्व मदत करण्याचे ठरवले. लढाईसाठी त्यांनी मागितली तेवढी पथके त्यांच्या स्वाधीन केली. बावीस मे रोजी इंग्रजांनी काल्पीवर हल्ला चढवला. युद्ध सुरू झालेले पाहून लक्ष्मीबाईंनी हातात तलवार घेऊन विजेच्या चपळाईने आघाडीकडे धाव घेतली. त्यांच्या या हल्ल्याने इंग्रजी सैन्याची पिछेहाट झाली. इंग्रजांचा पराभव झाल्यामुळे त्यांनी राखीव उंटांचे दल रणभूमीवर आणले. नव्या दमाचे सैन्य येताच क्रांतिकारकांचा आवेश कमी झाला. चोवीस मे रोजी काल्पी इंग्रजांनी ताब्यात घेतली. काल्पी येथे पराभूत झालेले रावसाहेब पेशवे, बांद्याचे नवाब, तात्या टोपे, झाशीची राणी आणि प्रमुख सरदार गोपाळपूर येथे एकत्र जमले. लक्ष्मीबाई यांनी ग्वाल्हेर हस्तगत करण्याची कल्पना सुचवली. ग्वाल्हेरचे शिंदे अजूनही ब्रिटिश धार्जिणे होते. राणी लक्ष्मीबाई यांनी पुढे होऊन ग्वाल्हेर जिंकून पेशव्यांच्या हातात दिले. ग्वाल्हेरवरील विजयाचे वृत्त इंग्रजांना कळाले होते. वेळेचा अपव्यय केल्यास आपली परिस्थिती अवघड होईल हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी आपल्या सैन्याचा मोर्चा ग्वाल्हेरकडे वळवला. सोळा जून रोजी इंग्रज ग्वाल्हेरला भिडले. इंग्रजांचा लक्ष्मीबाई व पेशव्यांनी मुकाबला करण्याचे ठरवले. ग्वाल्हेरच्या पूर्व बाजूचे रक्षण करण्याचे काम लक्ष्मीबाई यांनी स्वतःच्या अंगावर घेतले. लढाईत लक्ष्मीबाई यांचे अभूतपूर्व धैर्य पाहून सैनिकांना स्फूर्ती आली. त्यांच्या मंदार आणि काशी या दासीसुद्धा पुरुषी वेशात लढाईसाठी आल्या. राणीच्या शौर्यामुळे इंग्रजांना त्या दिवशी माघार घ्यावी लागली. अठरा जूनला राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्यामुळे हताश झालेल्या इंग्रजांनी ग्वाल्हेरवर सर्व बाजूंनी एकदम हल्ला केला. यावेळी त्यांनी शरणागती न पत्करता शत्रूची फळी फोडून बाहेर जाण्याचे ठरवले. फळी फोडून जात असताना फुलबागेचा एक ओढा आडवा आला. राणी लक्ष्मीबाई यांच्याकडे त्यांचा नेहमीचा राजरत्न घोडा नसल्याने दुसरा घोडा ओढ्यापाशीच गरगर फिरू लागला. राणी लक्ष्मीबाई यांनी आपले भवितव्य ओळखून चालून आलेल्या गोऱ्यांवर हल्ला केला.
यात त्या रक्तबंबाळ होऊन घोड्यावरून खाली कोसळल्या. पुरुषी वेशात असल्यामुळे राणी लक्ष्मीबाई यांना इंग्रज स्वार ओळखू शकले नाही. त्या पडताच ते स्वार परत निघून गेले. राणी लक्ष्मीबाई यांच्या एकनिष्ठ सेवकांनी जवळ असलेल्या गंगादास यांच्या मठात नेऊन त्यांच्या मुखात गंगोदक घातले आणि अखेर राणी लक्ष्मीबाई यांना वीरमरण आले. जगभर पसरलेल्या क्रांतिकारांना, सरदार भगतसिंग यांच्या संघटनेला आणि सरतेशेवटी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सेनेला याच झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या शौर्याने स्फूर्ती दिली. हिंदुस्थानाच्या अनेक पिढ्यांना स्फूर्ती देत झाशीच्या राणी अवघ्या तेविसाव्या वर्षी स्वातंत्र्य संग्रामात अमर झाल्या. अवघ्या तेविसाव्या वर्षी रणांगणात हौतात्म्य पत्करणाऱ्या झाशीच्या राणीचे चरित्र स्फूर्तिदायी आहे. अठराशे सत्तावन्नच्या संग्रामात आधी झाशी, नंतर काल्पी आणि शेवटी ग्वाल्हेर येथील लढायांमध्ये आपल्या असामान्य क्षात्रवृत्तीची चुणूक दाखवून तिने ब्रिटिशांना चकित केले. झाशीचा किल्ला घेण्यासाठी ब्रिटिश सेनापती सर ह्यू रोज याला शेवटी फितुरीचा आश्रय घ्यावा लागला. आपल्या पुत्राला पाठीशी बांधून लढाई करणारी अशी असामान्य स्त्री जगाच्या इतिहासात झाली नाही. अशा वीरांगना झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या चरणी शतश प्रणाम.